राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं पोस्टरबाजी आणि विविध कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेगळ्या लढण्याची दादांनी घोषणा केली आहे. अजित पवार यांच्या जिजाई या निवासस्थानी कार्यकर्ते यायला सुरुवात झालेली आहे. अजित पवारांना शुभेच्छा द्यायला अनेक कार्यकर्ते त्यांच्या निवासस्थानी पोहोचत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं ठिकठिकाणी पोस्टरबाजी झाल्याचं पाहायला मिळतंय. शिवाय त्यांचं जे जिजाई हे निवासस्थान आहे तिथे सुद्धा अजित पवारांचे जे समर्थक आहेत, जे कार्यकर्ते आहेत ते त्यांना भेटायला, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला सध्या येत आहेत. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज वाढदिवस आहे. या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्रालयासमोरील पक्ष कार्यालयाच्या बाहेर काही banner लावण्यात आले आणि या banner वरती राज्याचे भावी मुख्यमंत्री अजित पवार यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा अशा प्रकारचा आशय लावण्यात आलाय. अर्थात कार्यकर्त्यांकडनं हे banner लावण्यात आले. पक्षाची अधिकृत कुठलीही भूमिका या संदर्भात नाही असं पक्षाचं म्हणणं असलं तरी सुद्धा या बॅनर्समुळे राजकीय वर्तुळामध्ये अर्थातच चर्चांना आता उधाण आलंय. अजित पवार यांच्या मुख्यमंत्री पदाबाबत गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादीकडनं चर्चा केली जाते, दावे प्रतिदावे केले जात आहेत आणि या सगळ्यामध्ये त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं लावलेल्या बॅनर्समुळे पुन्हा एकदा राजकीय चर्चा सुरू झाली आहे. कालच देशाचे गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी पुण्याच्या कार्यक्रमामध्ये बोलताना महायुतीचं पुढचं सरकार भाजपच्या नेतृत्वातलं असेल असं म्हटलंय. त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून चर्चा आणि वादविवाद आहेत का किंवा मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत महायुतीमध्ये अद्यापही स्पष्टता नाही असंच दिसतंय. अजित पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कार्यकर्त्यांनी लावलेले हे banner सध्या तरी चर्चेचा विषय ठरत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाशसह मी ओम देशमुख, pudhari news, मुंबई.